नमस्कार, मी भार्गव गोस्वामी. आपण पाहत आहात Taloda vrutankan न्यूज. चला तर मग पाहूया आजच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या.
सातपुड्याच्या डोंगरदऱ्यात पळस बहरला. निसर्गाची केशरी उधळण अन अग्निज्वाळांचा भास. नमस्कार. नंदुरबार जिल्ह्याच्या सातपुडा पर्वतरांगांमध्ये सध्या निसर्गाचा एक आगळावेगळा उत्सव पाहायला मिळत आहे. कडाक्याची थंडी ओसरू लागताच वसंत ऋतूच्या स्वागतासाठी पळसाची झाडे लाल केशरी फुलांनी डौरून गेली असून सातपुड्याचे डोंगर अक्षरशः केशरी रंगात न्हावून निघाले आहेत. शिशिर ऋतूतील पानगळीनंतर बोडक्या झालेल्या झाडांना आता नव्या पालवीचे लेणे चढू लागले आहे. अशातच सातपुड्याच्या दऱ्याखोऱ्यात आणि शेतशिवारात पळसाच्या फुलांचा बहर प्रवाशांचे लक्ष वेधून घेत आहे. झाडाच्या प्रत्येक फांदीवर लगडलेली ही गडद केशरी फुले दुरून पाहताना एखाद्या विस्तवाच्या गोळ्यासारखी किंवा अग्निज्वाळेसारखी भासत आहेत. निसर्गाच्या या रंगांच्या उधळणीमुळे सातपुड्याचे सौंदर्य अधिकच खुलले आहे. पळसाला पाने तीनच ही म्हण सर्वश्रुत असली तरी या झाडाचे महत्त्व त्याही पलीकडे आहे. एकेकाळी पळसाच्या पानांपासून बनवलेले द्रोण आणि पत्रावळ्या जेवणाच्या पंक्तीची शोभा वाढवत असत. जरी काळानुरूप हे चित्र बदलले असले तरी पळसाचे महत्त्व आजही कायम आहे. पूर्वी होळी आणि धुलिवंदनासाठी पळसाच्या फुलांपासून नैसर्गिक रंग बनवले जात असत. पळसाची फुले केवळ देखणी नसून ती औषधी गुणांनीही परिपूर्ण आहेत. पळसाच्या फुलांच्या पाण्याने स्नान केल्यास त्वचारोग दूर होण्यास मदत होते, तर या फुलांचा काढा किडनीच्या विकारांवर गुणकारी मानला जातो. निसर्गाच्या या फ्लेम ऑफ द फॉरेस्टचा आनंद घेण्यासाठी आणि हा विलोभनीय सोहळा डोळ्यांत साठवण्यासाठी सध्या पर्यटकांची आणि प्रवाशांची पावले सातपुड्याच्या वळणावळणांकडे वळत आहेत. Taloda वृतांकन न्यूज नेटवर्कसाठी रवींद्र वळवी, मोलगी.
आजसाठी एवढेच. अशा सर्व बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.